नागपूर शहरात एक धक्कादायक घटना घडली आहे, जेथे एका अल्पवयीन मुलाला फूस लावून पळविण्याचा प्रकार उघडकीस आला आहे. मात्र नागपूर पोलिसांनी त्वरित तपास हाती घेत मध्यप्रदेश आणि छत्तीसगड पर्यंत जाऊन दोघांचा शोध घेतला आहे. कोण आहे ही महिला आणि पोलिसांनी हा गुन्हा कसा उघड केला, पाहूया या स्पेशल वृत्तांतात.
नागपूरच्या लकडगंज पोलीस ठाणे हद्दीत राहणाऱ्या एका अल्पवयीन मुलाला अज्ञात इसमाने फूस लावून पळवले असल्याची तक्रार त्याच्या पालकांनी पोलिसांकडे दाखल केली होती. पोलिसांनी तात्काळ तपास हाती घेत या प्रकरणाचा शोध लावण्यासाठी गुप्त बातमीदार आणि तांत्रिक साधनाचा वापर केला. तपासादरम्यान पोलिसांनी मोबाईल CDR trace करून आरोपीचा माग काढला. आरोपी आणि मुलगा मध्यप्रदेश व छत्तीसगडमध्ये असल्याचे आढळले. नंदनवन गुन्हे शाखेच्या मदतीने पोलिसांनी शोध मोहीम राबवली. अखेर लकडगंज डीबी पोलिसांनी अल्पवयीन मुलासह 36 वर्षीय महिलेला ताब्यात घेतले. तपासादरम्यान ही महिला आणि मुलगा एकमेकांवर प्रेम करीत होते आणि त्यामुळेच दोघे घर सोडून पळून गेले होते, असे पोलिसांनी स्पष्ट केले. या प्रकरणावर अधिक माहिती देताना लकडगंज पोलीस उपनिरीक्षक आदर्श भंडारे यांनी सिटी न्यूजशी संवाद साधला आणि संपूर्ण घटनाक्रम उलगडला.
यामध्ये फिर्यादी नामे अयूब खान नजीमुल्ला खान, वय 45 वर्ष, यांनी अशी फिर्याद दिली की त्यांचा 16 वर्षीय मुलगा याला कोणीतरी अज्ञात व्यक्तीने फूस लावून नेलेली आहे. अशा त्यांच्या फिर्यादीवरून पोलीस ठाणे लकडगंज या ठिकाणी अपक्रमांक 671/2024 कलम 137(1) BNS नुसार गुन्हा दाखल करण्यात आला. त्यानंतर त्या मुलाचा विविध ठिकाणी जाऊन शोध घेण्यात आला. CCTVच्या आधारे वगैरे शोध घेण्यात आला. त्यावेळेला आम्हास असे दिसून आले की सदर मुलास कोणत्या तरी एका महिलेने पळवून नेलेले आहे. सदरची महिला ही <clears throat> Hasanbag बडी मस्जिद या ठिकाणी पोलीस ठाणे नंदनवन या हद्दीत राहणारे असून पुन्हा आम्ही तिच्या तपासकामी पथके निर्माण केली. तसेच यासाठी त्यांचा छत्तीसगड, मध्य प्रदेश या ठिकाणी आम्ही जाऊन शोध घेतला. ही संयुक्त कारवाई पोलीस ठाणे नंदनवन यांच्या गुन्हे शाखेचे अंमलदार व पोलीस ठाणे लकडगंज यांनी केलेली आहे. महिला ही बालाघाट मध्य प्रदेश या ठिकाणी मिळून आलेली आहे. महिलेचे व मुलाचे प्रेमसंबंध असल्याकारणाने दोघे पळून गेलेले होते. मुलाचे वय हे 16 वर्ष आहे तर महिलेचे वय हे 36 वर्ष आहे. त्यामध्ये भारतीय न्यायसंहिता कलम 137 पोट कलम 2 असं कलम लावलेले आहे. व यामध्ये संबंधित मुलाला त्याच्या पालकांच्या ताब्यात देण्यात आलेले आहे व महिलेला MCR करण्यात आलेलं आहे.
ही घटना समाजाकरिता एक मोठा धडा आहे. अल्पवयीन मुलांना चुकीच्या मार्गावर जाऊ नये म्हणून पालकांनी सतर्क राहणे गरजेचे झाले आहे. पोलिसांनी वेगवान तपास करत या प्रकरणाचा उलगडा केला आहे. पण असे गुन्हे भविष्यात रोखण्याकरिता समाजानेही पुढाकार घ्यायला हवा.